महाराष्ट्र आणि मध्यप्रदेश सरकारने तापी मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी ऐतिहासिक करार केलाय. एकोणीस हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पाण्याच्या समस्येवर मात मिळणार आहे. पण हा प्रकल्प नक्की काय आहे, कोणत्या भागांना त्याचा फायदा होणार आहे, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण तापी मेगा रिचार्ज प्रकल्प म्हणजे काय ते पाहूयात. तापी खोरे महाकाय पुनर्भरण प्रकल्पाद्वारे पावसाळ्याच्या दिवसात गुजरातकडे मोठ्या प्रमाणात वाहून जाणारे पाणी जमिनी जिरवण्याची संकल्पना मांडण्यात आली आहे. सदर प्रकल्प पूर्ण झाल्यास सुमारे चाळीस हजार दशलक्ष घनफूट म्हणजे चाळीस टीएमसी पाणी अडवून ते जमिनी जिरवणं शक्य होणार आहे. सुमारे एकोणीस हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पाच्या माध्यमातून एकूण एकतीस पॉईंट तेरा टीएमसी पाण्याचा वापर केला जाणार असून त्यातील अकरा पॉईंट शहात्तर टीएमसी पाणी मध्य प्रदेशच्या तर एकोणीस पॉईंट छत्तीस टीएमसी पाणी महाराष्ट्राच्या वाट्याला येणार आहे. तर हा आंतरराज्यीय करार आहे. पंचवीस वर्षानंतर संयुक्त सिंचन आणि जलविद्युत प्रकल्पासाठी आंतरराज्य नियंत्रण मंडळाची बैठक झाली आहे. यापूर्वी ही बैठक दोन हजार मध्ये झाली होती. तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पाचा दोन्ही राज्यांना मोठा फायदा होईल. येत्या ऑक्टोबर महिन्यात पुन्हा नियंत्रण मंडळाची बैठक आयोजित केली जाईल आणि त्याद्वारे पुनर्भरण प्रकल्पाचा आढावा घेतला जाईल, असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. मध्यप्रदेश आणि महाराष्ट्रात आज एक नवीन अध्याय सुरू होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तापीवरील प्रकल्पाद्वारे दोन राज्य जोडली आहेत, यासाठी एक नवीन दृष्टिकोन स्वीकारण्यात आला आहे. राष्ट्रीय हिताच्या या प्रकल्पात भारत सरकार नव्वद टक्के रक्कम खर्च करेल तर दहा टक्के रक्कम राज्यांना द्यावी लागेल, असं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी नमूद केलंय. तर या प्रकल्पाचे फायदे काय आहेत? हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातील जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांना आणि मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर, खंडवा या जिल्ह्यांना मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्रात एकूण दोन लाख चौतीस हजार सातशे सहा हेक्टर म्हणजेच सुमारे पाच पॉईंट अठ्याहत्तर लाख एकर तर मध्य प्रदेशात एक लाख तेवीस हजार ब्याऐंशी हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. या भागातील खारपाणपट्ट्याची समस्या कायमची सुटेल आणि विविध प्रकारच्या पाण्याच्या गरजाही पूर्ण होणार आहेत. तर या प्रकल्पाची रचना कशी आहे? धरण मध्य प्रदेशातील खरिया गोटीघाट येथे तापी नदीवर हे धरण उभारलं जाणार आहे. तर एकूण सिंचनाखालील क्षेत्र आहे तीन लाख सत्तावन्न हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर. एकूण पाणी वापर आहे एकतीस पॉईंट तेरा टीएमसी. त्यात महाराष्ट्रात एकूण पाण्याचा वापर आहे एकतीस पॉईंट तेरा टीएमसी. त्यात महाराष्ट्राचा हिस्सा आहे एकोणीस पॉईंट सदोतीस टीएमसी, मध्य प्रदेशचा हिस्सा आहे अकरा पॉईंट शहात्तर टीएमसी. तर प्रकल्पाचा अंदाजित खर्च आहे एकोणीस हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपये. शाश्वत विकासासाठी आंतरराज्यीय नदी संसाधनाचा वापर करण्याच्या प्रयत्नातून मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. हा प्रकल्प मध्यप्रदेश सरकारने गेल्या वर्षभरात हाती घेतलेला तिसरा उपक्रम आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश बाबत केन बेतवा लिंक आणि राजस्थानसोबत पार्वती लिंक सिंध चंबळ प्रकल्प सुरू झाला आहे. प्रस्तावित प्रकल्पांतर्गत मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात उगम पावणाऱ्या तापी नदीचं पाणी नागपूरसह ईशान्य महाराष्ट्राच्या पिण्याच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वळवलं जाणार आहे. हा प्रकल्प विदर्भ आणि महाराष्ट्रातील पाणी समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.